भरदिवसा एका तरुणावर बेछूट गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुलांना शाळेला सोडवायला जात असताना रवी नावाच्या तरुणावर गोळीबार केला. हरियाणातील सोनीपत जिल्ह्यातील ही घटना घडली असून या गोळीबारात रवीचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. अद्याप आरोपींची ओळख पटलेली नाही. पोलिसांनी आरोपींचा शोधासाठी आणि तपासासाठी पथकं रवाना केली आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की मोहना गावात राहणारा रवी नेहमीप्रमाणे मुलांना शाळेत सोडण्यासाठी जात होता. त्यावेळी गावात चौकातच तिघांनी रवीवर गोळीबार केला. रवीला 6-7 गोळ्या लागल्या आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. रवीचा भाऊ दीपक हा हत्याप्रकरणी तुरुंगात आहे. त्याचा आणि रवीच्या हत्या प्रकरणाचा काही संबंध आहे का याचा तपास केला जात आहे. दीपकची पत्नी सुनीताने सांगितले की रवी मुलांना शाळेत सोडवायला गेला होता आणि तिथेच त्याच्यावर गोळीबार झाला. पोलिसांनी सांगितले की एका तरुणावर गोळीबार झाल्याची माहिती मिळाली. मृत्यू झालेला तरुण मोहन गावचा असून घटनास्थळी 7 ते 8 रिकाम्या पुंगळ्या सापडल्या. रवीच्या शरीरावर इतक्याच गोळ्या लागल्याच्या खुणा आहेत. फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी बोलावण्यात आलंय. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.